चला मित्रांनो, आता ब्लॉग सुरू करणार आहे आपण आता. उद्या काय ब्लॉग टाकणार नाही. आज मागल्या दिवशी मी ब्लॉग काय बनवला नाही होता, म्हणजे गावाला झालो होतो मी, त्यामुळं काय ब्लॉग बनवायला मला टाईम भेटला नाही होता. हे 2 दिवस मी गॅप मारलो होते, कारण की गावाला गेल्यानंतर आपल्याला गावाला गेल्यानंतर काय बनतं का कोणाचं पण, तुमचं बघा माझं बघा, गावाला गेल्यानंतर माणसाचं बनत नाही मित्रांनो. मग आज आलो मी मेंढ्यांकडं. चला म्हटलं आज कसा आपण बरा वाईट ब्लॉग बनव म्हटलं आपण आज. मग त्यामुळं मी आज बनवतोय. मेंढ्या आल्या आमच्या इकडं आणि आता 5-10 मिनटं झाले. फार बिबटे आलं होतं आमच्याकडे, बिबटे बिबटे आलं होतं. ते बिबटे असं जीव घेतला आमचा, पार आळ्यात घुसून जायचं ते. आळ्यात घुसल्यानंतर त्याने आमचं एक बच्चं धरून गेलं होतं बिबट्याने. मग आम्ही 4-5 जण मिळून सनी गेलो गेलो तर मग तो काय सोडाना, मग तो आमच्यावर <clears throat> धाव करायचा, आमच्यावर धाव करायचा. मग आम्ही म्हटलं जाऊ द्या. मग आखू 2 जण वाढून आले. मग 2 जण वाढून आले. मग आम्ही काय केलं बट्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी दगडं सुरू केले त्याच्याकडे, दगडं सुरू केले. मग तेव्हा ते बच्चं पाळलं त्याने, नाही तर बच्चं फाडून टाकतं. नाही तर मग एक पहिल्यांदा सुटला आल्यानंतर त्याने एकदम पोरगं होतं एक, त्या पोरगावर गेला होता तो पहिल्या सुरातला. त्या पोरगावर गेला, मग ते पोरगं गेलं एकदम भेमकावून गेलं. ते पोरगं भेमकावलं तसं डायरेक्ट पडून गेलं डायरेक्ट. त्याच्या मनात माझ्यावर आला भाऊ, तसं एकदम भेमकायल्यासारखं होऊन गेलं ते. तर मग ते पोरगं भेमकावून गेलं. मग आम्ही जिकून तिकून पळालो तेव्हा त्याला तांगाळला. मग ते बच्चं पण सांडवलं आणि लगेच घटका पारगा झाला. लगेच लांडगं म्हणतं का, लांडगं म्हणजे असे 15 लांडगे आले भाऊ, 15 लांडगे आले. मग 15 लांडगे मग आम्ही एकच जणावर त्यांनी हल्ला केला, एकच जणाला सापडवला. मागं ज्या संगतमध्ये मेंढ्या चालू होत्या त्यांचे निघून आले ते संगतीमुळे, तर मेंढ्यांबरोबर निघून आले ते आणि जे मागं राहिले ते तुटाक राहून गेले. तर मग त्याला सापडवला एकटा त्यांनी, एकटा सापडवला. तर ह्याला जो हाणायचा आहे तर लगेच एकूण कुदून पडे, ह्याला जो हाणायचा आहे तर लगेच तिकून एक कुदून पडे. असं करून करून मग तो बी त्याने पण आरोळ्या दिल्या आम्हाला का म्हणे इकडे या म्हणे, इथं जनावर आहे म्हणे. त्याच्या मनात लहानगं सांगल्यानंतर हे काय येणार नाही, तर हे पुढंच निघून जातील मेंढ्या. मग त्यांच्या मेंढ्यांचं पाहते ना आपल्या मेंढ्यांकडे येऊन लागतं तर काय असं पाहते म्हणून ते तो म्हणे इथं पण बिबट्या झाला, बिबट्या झाला. मग आम्ही जिकून तिकून पळालो. मग तो ते लहानगे बी आम्हीच तांगाडले. मग असे लहान लहान पोरं कधी मेंढराकडे राहिल्यानंतर आहे ना सपोर्ट करायचं मित्रांनो, कुणाचं का असाना, म्हणजे कारण की कसं आहे ते पोरगं ना बेमकावून जाते. म्हणून सनी आपण मोठले मोठले माणसं कधी राहिल्यानंतर मित्रांनो ते 2-3 जण पोराच्या जर काय बी सावध सुवध आलं तर सावध.